कविता नावाची एक सोळा वर्षाची मुलगी असते. उंचपुरी, गोरा रंग असणारी ही कविता दिसायला फारच सुंदर असते. पण या कविताला प्रवचन शिकून घेण्याची फारच इच्छा असते. शुद्ध बोलणं शिकावं, प्रवचन देऊन जनजागृती करावी असं तिला नेहमी वाटत असायचं. तिची ही इच्छा ती तिच्या आईवडिलासोबत व्यक्त करते. तिचे आईवडीलसुद्धा तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी एका चांगल्या वारकरी शिक्षण संस्थानाचा शोध घ्यायला सुरुवात करतात. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील लोटे गावामध्ये भगवान कुकरे यांची वारकरी शिक्षण संस्था असल्याचे कविताच्या वडिलांना समजते. त्या संस्थेमध्ये अनेक मुली मुलांना अध्यात्माचे शिक्षण देण्यात येत असल्यामुळे तेथून मुले आणि मुली कुणी कीर्तनकार तर कुणी मृदंगचार्य बनण्यासाठी येत असत. म्हणून कविताचे वडील कविताला घेऊन त्या वारकरी शिक्षण संस्थानामध्ये घेऊन येतात. ते जेव्हा तिथे पोहोचतात तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू असतो. थोडा वेळ बाहेर थांबून कविताच्या वडिलांना आणि कविताला महाराजांना भेटण्याची परवानगी मिळते. तिथे गेल्यावर दोघेजणही महाराजांच्या पाया पडतात. यानंतर महाराज दोघांनाही बसायला सांगतात. कविता व तिचे वडील दोघेजणे बसून घेतात. कविताचे वडील म्हणतात, महाराज, माझ्या मुलीला प्रवचनकार बनायचे आहे. माझी मुलगी खूप होतकरू आणि चांगल्या विचाराची आहे. तुमचे फार आभार राहतील आमच्यावर. हिला तुमच्या संस्थेमध्ये प्रवेश द्या. यावर महाराज मुलीला तिचे नाव विचारतात आणि आध्यात्मिक शिक्षण देण्याचे आश्वासन देतात. महाराजांनी दिलेले हे आश्वासन ऐकून कविताचे वडील खुश होतात आणि कविताला एक चांगला गुरु मिळाला आहे यावर आनंद व्यक्त करतात. तिथल्या वारकरी शिक्षण संस्थामध्ये इतर मुले आणि मुली आध्यात्मिक शिक्षण घेत असतात, पण कविताचे वडील तिथल्या कुणालाही संस्थेबद्दल विचारपूस करीत नाहीत. तिथल्या सोयीसुविधाबद्दल, तिथे मिळणाऱ्या जेवणाबद्दल, मुलीच्या राहण्याच्या सोयीबाबत, तिथल्या कर्मचाऱ्याच्या वर्तनाबाबत कोणत्याही प्रकारची चौकशी न करताच ते महाराजांच्या विश्वासावर कविताला संस्थानामध्ये सोडून घरी परत येतात. त्या संस्थेमध्ये कविताला महाराजांच्या खोली शेजारीच असलेली रूम देण्यात येते. कविताला सुरुवातीला महाराजाकडून खूप प्रेमाने वागणूक देण्यात येते. यानंतर महाराज एकट्या कविताला सायंकाळी सात वाजता स्पेशल आध्यात्मिक शिकवणीसाठी बोलावून घेतात. कविता तयार होऊन सांगितल्याप्रमाणे सात वाजण्याच्या सुमारास महाराजाच्या रूममध्ये जाते. तिथे गेल्यावर कविताला महाराज आध्यात्मिक शिक्षण देऊ लागतात. कविता मन लावून महाराजांनी सांगितलेलं सगळं काही ऐकून घेत होती. कविताला आध्यात्मिक शिक्षण शिकण्यात आवड निर्माण झाली होती. महाराज कविताला रोज रात्री शिकवण्यासाठी बोलावून घेत असत. यापुढे सलग सहा दिवस असंच सुरू राहिलं. कविताच्या पाठांतरामुळे महाराज कविताला शाबासकी देत असत, पण या शाबासकीमध्ये महाराज कविताच्या पाठीला स्पर्श करत असत आणि तिच्या पाठीवरून हात फिरवत असत. कविता महाराजांच्या मनातील वाईट भावना समजू शकत नव्हती. महाराज जेव्हा जेव्हा तिला बोलावत होता तेव्हा तेव्हा तो तिला स्पर्श करत होता. पण कविताला सुद्धा इथून पुढे त्या स्पर्शाची गरज वाटू लागली होती. पण ती काही बोलून दाखवत नव्हती. जे काही सुरू आहे तसंच सुरू ठेवत होती. महाराज हळूहळू त्याचा हात आता पाठीवरून तिच्या छातीकडे नेत होता, तरीसुद्धा ही काहीही म्हणत नव्हती. महाराज जेव्हा तिला इकडे तिकडे टच करायचा तेव्हा ती गप्प बसून राहायची. महाराजांनी असं करत करत कवितासोबत रात्री संस्थेमध्ये जे नाही करायचं ते करून बसले. कविताला या गोष्टीची भनकसुद्धा नव्हती. कविता जेव्हा सकाळी उठते तेव्हा तिच्या जवळ काहीच दिसत नाही. सगळं काही काढून टाकलेलं असतं, काहीच ठेवलेलं नसतं. पण हे सगळं होऊनही कविता कुणालाही काहीच सांगत नाही. ती तेव्हासुद्धा गप्पच असते. कविता गप्प असल्यामुळे महाराज दररोज तिला अध्यात्माचे शिक्षण देत होता. हे कोणत्या प्रकारचे शिक्षण आहे हे तुम्हाला समजलेच असेल. हे शिक्षण आता दिवसातून दोन वेळा कविताला मिळायला लागलं होतं. हे वेगळं असणारं शिक्षण सलग तीन महिने सुरू राहिलं. ह्या वेगळ्याच असलेल्या शिक्षणाला कविता आता कंटाळली होती. सुरुवातीला हे शिक्षण तिला फारच आवडू लागलं होतं, पण आता हे शिक्षण तिला आवडत नव्हतं आणि तिला यामध्ये काही रस राहिला नव्हता. कविताला वाटलं की माझ्यावर तर अत्याचार होत आहे, म्हणून तिने ही गोष्ट तिच्या आईवडिलांना सांगितली. हे ऐकून कवितेचे आईवडील संस्थेमध्ये आले आणि कविताला त्यांच्यासोबत घरी घेऊन जातात. मुलीसोबत झालेला प्रकार बघून ते पोलीस ठाण्यात जाऊन कंप्लेंट दाखल करतात. रत्नागिरी पोलीस रत्नागिरी येथील संस्थेमध्ये जाऊन तिथल्या महाराजांच्या आणि गुन्ह्यामध्ये सहभागी असणाऱ्या दोन जणाला कलमाद्वारे गुन्हे दाखल करून त्यांना अटक करतात. मंडळी, या गुन्ह्यामध्ये वारकरी शिक्षण संस्थाचे महाराज हे मुख्य गुन्हेगार आहेत. पण कविताने जेव्हा महाराज कविताला हात लावत होता तेव्हा त्याची भावना समजून घ्यायला पाहिजेत होती आणि हा घडलेला प्रकार लगेच तिच्या आईवडिलांना कळवायला पाहिजेत होता. पण कविताने ते सहन केले आणि तीन महिन्यानंतर हा प्रकार बाहेर सांगितला. तर या प्रकरणामध्ये दोघांचीही खूप मोठी चूक आहे. तर आजच्या काळात मुलींनी सतर्क राहायला पाहिजेत, चांगल्या वाईटाची जाण ठेवायला पाहिजेत. तर मंडळी, आजच्या क्राईम स्टोरीमध्ये एवढंच. मंडळी, मी एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्या प्लेलिस्टमध्ये मी किन्नरवर काही व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये मी काही सायंटिफिक माहितीसुद्धा दिलेली आहे. मंडळी, यूट्यूबवर वेगवेगळी भाषा वापरणं, जसं की मी गावरानी भाषा सांगत असतो, ते वापरणं थोडं रेस्ट्रिक्टेड आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ चालतसुद्धा नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही ॲक्च्युली चॅनलमध्ये जाऊन व्हिडिओला व्हिजिट करा आणि त्याच्यामध्ये व्हिडिओ बघा. तर काही काही व्हिडिओ जे असतात त्याच्यामध्ये मी चित्र दाखवत असतो, चित्रानुसार वर्णन करत असतो. तर ते वर्णन जर मी चित्राद्वारे दाखवलं, म्हणजे काही वेगवेगळे चित्र दाखवले तर यूट्यूब लोकांना दाखवत नाही किंवा रिकमेंड करत नाही, त्या व्हिडिओवर व्ह्यूज कमी येतात. पण तुम्ही ॲक्च्युअल जाऊन ते व्हिडिओ बघू शकता आणि त्याच्यामधून नॉलेज घेऊ शकता. जसं की काही व्हिडिओ आहेत, जसं की पहिलाच शरीर संबंध, त्याच्यामध्ये तरुणीचा मृत्यू कशा प्रकारे झाला, असे वेगवेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत मी. लेस्बियन असो, गे असो, ट्रान्सजेंडर असो, याच्यावर व्हिडिओ बनवलेले आहेत. तर मंडळी, तुम्ही चॅनलमध्ये जाऊन ते व्हिडिओ बघू शकता. तर मंडळी, आजच्या स्टोरीमध्ये एवढंच. घेऊन येतो तुमच्यासाठी मी काही नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि चांगल्या स्टोरीज. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.